भिवंडी तालुक्यातील पडघा परिसरातील कुंभेरेश्वर नदी येथील शिवमंदिरात महाशिवरात्री निमित्ताने मोठा उत्सव साजरा करण्यात आला. गेली अनेक वर्षापासून प्राचीन इतिहास असलेल्या शिवमंदिर येथे भाविकांनी मोठी गर्दी केली होती. शिवरूपानंद स्वामीजी यांच्या विशेष प्रयत्नांनी पुढाकाराने शिवमंदिराची मोठी निर्मिती होत आहे आणि त्या अनुषंगाने शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील यांनी त्या मंदिरासाठी मोठा हातभार लावला आहे. विशेष म्हणजे महाशिवरात्री निमित्ताने भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. भाविकांच्या चोख पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. मोठ्या संख्येने भाविकांनी महाशिवरात्रीनिमित्त महादेवाचे दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. विशेष म्हणजे महाशिवरात्रीनिमित्त विविध भजन, कीर्तन अशा विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील शिवरूपानंद स्वामीजीच्या माध्यमातून करण्यात आले होते. यावेळी संजय बिडवी त्यासोबतच दिनेश गंधे यांनी देखील सर्व कार्यक्रम आयोजन नियोजन करण्यासाठी विशेष अशी मेहनत घेतली.
कुंभेरेश्वर महादेव की जय हो. या ठिकाणी जे शिवलिंग आहे हे अतिशय पुरातन काळातलं, त्या म्हणजे मागं जी कुंभेरी नदी आहे त्या कुंभेरी नदीमध्ये ते शिवलिंग होतं. त्यानंतर आमचे वाळकूबुवा जे आण्याचे आहेत त्यांच्या स्वप्नामध्ये आलं ते आणि मी पाण्यात आहे, मला बाहेर काढ. त्यानंतर त्यांची आजसुद्धा पत्नी आहे, त्यांनी पण सांगितले होतं. त्यानंतर त्यांनी आमच्या परिसरातले काही लोकं घेऊन ते शिवलिंग जे आहे हे बाहेर काढलं त्यांनी आणि तिथं पूजा अर्चा चालू केलेली होती. त्यानंतर मग काही लोकांनी त्या मूर्ती वगैरे हे केल्या होत्या. त्यानंतर आमच्या पडघ्या परिसरातल्या सगळ्या लोकांनी, हिंदूच्या लोकांनी सर्वांनी त्यामध्ये मोठा सहभाग आमचे प्रकाश पाटील जे आहेत, आमच्या मंदिराचे आता अध्यक्ष पण आहेत ते, तर त्यांनी मिळून सुरुवात त्या ठिकाणी स्थापना, नवीन स्थापना करून त्या ठिकाणी सुरुवात केली होती. आणि आत्तासुद्धा मी बघत आहे जवळजवळ 20-22 वर्षापासून ते शिवलिंग इतकं जागृत आहे आणि जगामधलं एकमेव शिवलिंग असं आहे की त्याला दोन पदर आहेत. त्याला दोन पदर तुम्ही जाऊन जर बघितलं तर, आणि तो जो दगड आहे तो इतका मृदू आहे, ठिसूळ आहे, साफ करत असताना सुद्धा त्याचे कवच निघत असतात. त्यामुळं आपण त्याची हे जपण्यासाठी आपण त्याच्यावरती कवरसुद्धा केलेलं आहे. अत्यंत जागरूक आणि स्वयंभू देवस्थान आहे ते आणि इथं येणाऱ्या प्रत्येक भक्तांच्या मनोकामना पूर्ण होत असतात. मी भगवंत आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं मी सर्व शिवभक्तांना, इथं येणाऱ्या सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा आणि येणाऱ्या भक्तांना भगवंत सदैव त्यांना प्राप्त हो, त्यांच्या मनोकामना पूर्ण हो. हर हर महादेव.
यापूर्वी आपण या ठिकाणी बघितलं कुंभेरेश्वर जे मंदिर होतं, महाशिव यांचं शिवमंदिर फार छोटं होतं. आता कशा प्रकारची आपण या ठिकाणी निर्मिती करत आहेत आणि महाशिवरात्रीनिमित्त काय शुभेच्छा आपण सर्व शिवभक्तांना?
प्रथम महाशिवरात्रीच्या सर्व शिवभक्तांना संस्थेच्या वतीने, कुंभेरेश्वर संस्थेच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो. आजच्या दिवशी सर्वांचा या ठिकाणी या महाशिवरात्रीच्या निमित्ताने स्वागतही करतो. स्वामीजींनी आपल्याला सविस्तरपणे शिवलिंगाच्या बाबतचं रहस्य काय आहे ते सांगितलेलं आहे. हे शिवलिंग घडवलेला नाही आहे. कुंभेरेश्वरचं जे नाव आहे ते कुंभेरेश्वर नदीच्या या पात्रामध्ये मिळालेलं शिवलिंग आहे. आणि वालकुबुवांनी शिवलिंगाचं ते छोटंसं आपलं साध्या मंदिराच्या याच्यामध्ये सुरू केलं आणि काही दिवसानंतरचं काही समाजकंटकांनी ते तोडलंही होतं. आणि मग इथे येऊन मी ज्याला बघितलं आणि मग सर्वच लोकांना सोबत घेऊन आणि नवीन ती स्थापना केली, मंदिर निर्माण केलं. आता जे आपल्याला समोर जे मंदिर जे दिसतो हे माझी मुलगी जी आहे रुपल गौरी जी आहे तिची संकल्पना आहे आणि ती या मंदिरामध्ये दर्शनासाठी येत होते. तिने ते स्वामीजींचं एकूण पावसाळ्यामधली परिस्थिती पाहिली. स्वामीजींना जीव मुठीत घेऊन आणि तो इथे पूजापाठ करावा लागत होती आणि त्या परिस्थितीमध्ये केव्हा काय होईल काय सांगता येत नव्हतं, कारण पाणी मोठ्या प्रमाणात भरत होतं. आणि म्हणून तिने हा विषय माझ्याकडं बोलली आणि एक चांगलं भव्य दिव्य मंदिर उभं करण्याची संकल्पना तिची आहे. आणि आमची आई जी आहे तिच्यातलं ते रूप आहे आमच्या मुलीमधलं आणि त्याच्या ह्याच्यामुळं हे सुरू झालेले जी काय मंदिराचे निर्माण जे आहे हा महाराष्ट्रातलं आणि देशामधलं जे तीर्थक्षेत्र आहेत तशा स्वरूपाचं उभारण्याची संकल्पना आहे. 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन या ठिकाणी घडल अशा स्वरूपाचं पुढचं नियोजन आहे. आणि या रस्त्यावरनं इथनं जात असताना देशातले साधू संत महात्मे आणि ज्यांना या ठिकाणी धार्मिकतेचं आदर आहे असं सगळ्या राजकीय असतील, संस्था असतील, पंथ असतील, त्यांना इथे विश्रांती घेता येईल, थांबता येईल, कारण तशा स्वरूपाचं त्यांची व्यवस्थासुद्धा इथे होणार आहे. आणि हे सगळं निर्माण झाल्यानंतर या ठिकाणावरनं अन्नक्षेत्रसुद्धा सुरू केलं जाणार आहे. त्याच्यामुळं इथल्या हा जे काही कुंभेरेश्वर देवस्थान जो आहे तो निव्वळ महाराष्ट्रात नव्हे तर देशभरामध्ये सुद्धा या मंदिराचं जे आहे महत्त्व ते भाविकांना आणि शिवभक्तांना पाहायला मिळेल आणि सर्वांना या ठिकाणी आपल्या मनोकामना ज्या आहेत, माझं स्वतःचं अनुभव जे आहे त्याचं मी जरी वर्णन नाही केला तरीसुद्धा स्वामीजींना माहिती आहे. इथे मी बसलेला असताना काय मॅसेज आला, तर तो जो मॅसेज जो आहे तो एक जीवनाची राजकीय आणि भविष्याची दिशा जी आहे ती वेध घेणारा तो आहे. आणि म्हणून सगळ्यांचाच अनुभव मी वर्णन केला. खूप लोक जे आहेत ते वर्णन करत नसतात, आपल्या मनामध्ये त्या भावना असतात आणि त्याच्यामुळं हे पवित्र स्थान आहे. सर्वच भक्तांचं चांगलं होईल अशा स्वरूपाचं हे स्थान आहे.
महाराज, आपण कुंभेरेश्वर मंदिर येथे किती वर्षापासून येत आहे आणि काय याची प्रचिती आहे, काय सांगाल? इथे येऊन कशा प्रकारचं वातावरण निर्माण होतो, काय आनंद वाटतो मनाला?
रामकृष्ण हरी. आम्ही कल्याण डोंबिवली गजानन प्रसादिक भजन मंडळ कल्याण डोंबिवलीवरून आम्ही गेली 8 ते 10 वर्ष या ठिकाणी शनिवार रविवारी येत असतो. कुठची पण सेवा, छोटी मोठी सेवा करत असतो आणि आमचा भजन ग्रुप आहे. या ठिकाणी आल्यानंतर रविवारचा वेगळाच आनंद भेटतो. जसं काय कुठेच आनंद असा नाही, पण या ठिकाणी आपण वेळात वेळ काढून रविवारचा आम्ही इकडे तिकडे भटकत नाही, परंतु या शिवमंदिरमध्ये येतो कुंभेरेश्वर महादेव. आणि एवढी प्रचिती आहे आम्हाला, कोणाचं काम अटकलं आणि आम्हाला स्वामीजींचा पण आशीर्वाद नेहमीच असतो. कुठचंही काम अटकलं या ठिकाणी येऊन फक्त त्या वास्तवात राहायचं आणि तोच रविवारचा आमचा एक दिवस असतो, तो त्या दिवसात येतो आणि फक्त आम्ही मागणी काय करत नाही, पण आमचं आपणच काम होतच. एवढं कुंभेरेश्वर महादेव मंदिरचं प्रचिती आहे.
भाविक भक्तांना काय सांगाल तुम्ही?
भाविक भक्तांना एवढंच सांगेन, आता हे मंदिर जीर्णोद्धार अजून काम चालू आहे त्याचं आणि पाटील साहेब आमचे, त्यांचं पण आशीर्वाद आणि स्वामीजींचे आमच्यावर नेहमीच आशीर्वाद असतात. भक्तांना मी एवढंच सांगेन की ह्या कुंभेरेश्वर महादेव मंदिरमध्ये तुम्ही जेवढा वेळ देता येईल तेवढा वेळ तुम्ही या ठिकाणी द्या आणि आपणच आपल्याला प्रचिती भेटेल.
खरोखरच स्वामींच्या आशीर्वादाने खरोखरच आज जवळजवळ 17 ते 18 वर्ष आम्ही इथे येतो आहे. श्री गजानन प्रसादिक भजन मंडळ कल्याण डोंबिवलीवरून आम्ही स्वामींचा एक जरी फोन आला तर सर्व मंडळी इथे हजर राहतात स्वामींचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि सर्व कार्यक्रम इथे पार पाडतात. रामकृष्ण हरी.
माऊली, आम्ही आमचं पूर्ण भजनी मंडळ विठ्ठल रुक्माई प्रासादिक भजनी मंडळ कुंभारशिव दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा इथे आम्ही आमच्या या साईंच्या चरणी, कुंभेरेश्वर महाराजांच्या चरणी, शिवचरणी दरवर्षी नित्यप्रमाणे सेवा करतो आणि या सेवेचे योग ज्यांच्यामुळे आम्हाला येतो ते आमचे स्वामी आणि पूर्ण या परिसर पडघा कमिटी असणारे जे जे कार्यकर्ते आहेत, कार्य करत आहेत, त्यांच्यामुळे आम्हाला दरवर्षी इथे शिवचरणी आणि साईंच्या चरणी सेवा करण्याची संधी मिळते आणि अतिशय म्हणजे अतिशय असं सुंदर असं आमचं शिवमंदिर आहे. अजून त्याचं काम चालू आहे. पूर्ण झाल्यानंतर भव्य दिव्य असं हा मंदिर असणार आहे आणि स्वामींमुळे दरवर्षीच इथे काही ना काही असा हा हरिभजनाचा कार्यक्रम आम्ही करतच असतो आणि त्याची एक छोटीशी सेवा करण्याची संधी आम्हाला इथे दिली जाते. त्याच्याबद्दल आम्ही पूर्ण कमिटीचे आणि आमच्या स्वामींचे खूप खूप आभार मानतो. तसेच आमचे बिडवी काका, आमचे दिनेश काका, तसेच प्रकाश काका आणि पूर्ण पडघा कमिटी यांच्यामुळे आम्हाला इथे सेवा करण्याची संधी मिळते. धन्यवाद.
हे प्रजापती ब्रह्मकुमारी विश्व विद्यालय, आम्ही इथे 12 लिंग ज्योतिर्लिंगाचं प्रदर्शन मांडलेलं आहे. आत्मा परमात्माची आम्ही इथे माहिती देतो. संसार कसा करायचा, कसं चालायचं, हे आत्मा परमात्माची माहिती देते. पारखण्याची शक्ती असते त्याच्यामध्ये, लक्षात का. ओम शांतीचं ते सर्व याचं सेंटर आहे पडघ्यामध्ये निजाय डॉक्टरच्या तिथे. तर कोणाला जर त्याची माहिती 7 दिवसाचा कोर्स करायचा असेल तर भारती दिदी तिथे आहेत, ते तुम्हाला 7 दिवसाचा कोर्स दिले जाईल. घ्या.
प्रजापिता ब्रह्मा कुमारी ईश्वरी विश्वविद्यालय की तरफ से ये आध्यात्मिक प्रदर्शनी का हमने आयोजन किया है. साथ में ही आज महाशिवरात्रि के उपलक्ष्य में 12 ज्योतिर्लिंगम दर्शन का भी हमने यहाँ आयोजन किया है. आजकल सभी के जीवन में बहुत तनाव है और क्रोध ज़्यादा हो गया है सभी के अंदर. बहुत सभी महसूस करते हैं कि हमारे जीवन में कहीं ना कहीं उदासी है, अकेलापन है या अधिक से अधिक अशांति है. तो ऐसी जो नेगेटिव इमोशंस हैं उन सबको ठीक करने के लिए राजयोगा मेडिटेशन अर्थात ही शिवजी का ध्यान करना एक बहुत अच्छा प्रयोग है. तो हम आज की प्रदर्शनी के माध्यम से सभी को आवाहन कर रहे हैं कि आप अपने जीवन के अंदर सुख शांतिमय जीवन जीना चाहते हैं तो आप जरूर एक बार ब्रह्मा कुमारी सेंटर पर आकर 7 दिन का कोर्स करें. ये विना मूल्य है. रोज सिर्फ आधे घंटे का समय निकालकर इस ध्यान को सीखकर आप रोज इसकी प्रैक्टिस कर सकते हैं और अपने जीवन को बहुत सुंदर बना सकते हैं. ओम शांति.
दादा, महाशिवरात्रीनिमित्त काय शुभेच्छा द्याल आणि या ठिकाणी कुंभेश्वर मंदिर आहे.
नाही, खरं तर आज अतिशय पावन असा दिवस आहे. महाशिवरात्रीचा पर्व आज दिवस आहे. प्रथमतः आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व भाविक भक्तांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. भोलेनाथाच्या चरणी प्रार्थना करतो की सगळ्यांना चांगलं असं आयुष्य दे, उदंड असं आयुष्य दे, निरोगी असं आयुष्य दे आणि सगळ्यांची भोला भंडार भोलेनाथ हा कितीही माणसाने गुन्हे केले तरी हा भोला आहे, तो भोल्या मनाने माफ करतो आणि सगळ्यांवर कृपा ठेवतो. असा हा भोलेनाथ, त्या भोलेनाथाच्या चरणी पुन्हा एकदा नतमस्तक होऊन मी विनंती करेन की सगळ्यांना चांगलं असं आयुष्य, दीर्घायुष्य लाभू दे. त्याचबरोबर आज आपण या कुंभेरेश्वर महादेव मंदिर येथे आहोत. त्याला खूप मोठी एक आख्यायिका आहे. अतिशय पुरातन हे शिवमंदिर आहे.
येथे आनेगावचे बाळकूबुवा महाराज यांना एक स्वप्नात पडलं की महादेव त्यांच्या स्वप्नात आले आणि त्यांना सांगितलं की ही बाजूला एक नदी आहे, या नदीमध्ये मी खाली आहे, लुप्त झालेलं, मला बाहेर काढ आणि माझं इथे पूजा अर्चा कर. त्यांच्या स्वप्नात आल्यानंतर त्यांनी आजूबाजूच्या लोकांना सगळ्यांना जमा केलं आणि खरंच या पिंडीला पाण्यातून नदीतून बाहेर काढलं आणि त्याची स्थापना केलेली आहे. खरंच अतिशय या शंकराचा महिमा आहे, या भोलेनाथाचा महिमा आहे. ही अतिशय वास्तू जी आहे ती पुरातन आहे आणि साक्षात्कार मला देखील या भोलेनाथा झालेला आहे. अनेक भाविक भक्त या महाशिवरात्रीच्या निमित्ताने इथे येत असतात आणि दर्शन घेऊन आपल्या भोलेनाथाला आपल्या मनातील इच्छा अपेक्षा सांगत असतात आणि नक्कीच भोलेनाथ या सगळ्यांच्या भाविक भक्तांची मनातील इच्छा अपेक्षा पूर्ण करत असतात. आणि म्हणून या कुंभेरेश्वर महादेव मंदिर हे अतिशय इथे प्रसिद्ध आहे आणि मोठ्या संख्येने भाविक भक्त इथे येत असतात. पुन्हा एकदा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी महाशिवरात्रीच्या
भाविक भक्तों को आप देंगे.
सबसे पहले आप सबको महाशिवरात्रि की हार्दिक शुभेच्छा. ये कुंभेश्वर महामंदिर जो है ये कई साल पहले शायद साक्षात प्रकट हुआ है शिव जी की मूर्ति का, ऐसे मुझे लगता है, क्योंकि कई साल पहले से मेरे पिताजी सरदार तारा सिंह जी यहाँ पे सेवा करते आ रहे हैं और उनके निधन के बाद आज मैं और मेरा पूरा परिवार यहाँ पे शिव जी की सेवा करते आ रहे हैं और हमारे स्वामी जी हैं वो भी लगे हुए हैं और यहाँ के रहवासी इस मंदिर की कई ऐतिहासिक चीजें हैं जो मैं अभी आपको बता नहीं पाता हूँ. मैं आप सभी को ये विश्वास दिलाता हूँ कि शिव जी की अपार कृपा आप सभी पे बनी रहे और ये मंदिर और आप सब है ना फलते फूलते रहे. हर हर महादेव.
काय सांगाल, किती वर्षापासून या ठिकाणी आपण अल्पाहाराची व्यवस्था शिवभक्तांसाठी करताय आणि या मंदिराचा इतिहास काय, नेमकं काय सांगाल?
माझ्या माहितीप्रमाणे गेली 20 वर्ष मी इथे पाहतोय की आम्ही लहान असताना सुद्धा घरच्या माणसांच्या बरोबर इथे दर्शनाला यायचो. हे एक ऐतिहासिक स्थान आहे, जागृत स्थान आहे. म्हणजेच आज आम्ही पाहतो स्वामीजी इथे ज्या टायमापासून सेवा करतात, याच्या आधी वाल्मिक महाराज म्हणून, वाल्मिक बुवा म्हणून इथे होते. हा जागृत स्थान आहे, याच्या बाबतीत काही वाच्यता नाही आहे. गेली 20 वर्षापासून या एरिया एवढा परिसर इथे संपूर्ण परिसर येऊन मनोभावी पूजा करतो, दर्शन घेतो. आम्ही आमच्या परीने माझ्या शिवसेनेच्या वतीने प्रत्येक वर्षी ही सर्व मंडळी शिवसेना बीजेपी आम्ही सगळे एकत्र येऊन प्रत्येक वर्षी इथल्या लोकांची आम्ही सेवा करतो. जे जे होईल ते ते त्यांच्या मुखी घालतो. आज सर्व भाविकांना, सर्व शिवभक्तांना महाशिवरात्री निमित्त मी उपजिल्हा प्रमुख, माझे शिवसेना व सर्व आमचे साथीदार बीजेपी सर्वांच्या एकत्र याच्याने सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो.
पूर्ण पावणारा एक स्वयंभू शिवलिंग आहे आणि इथे शक्ती खूप आहे, म्हणून इथे स्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली चांगली नदीकाठीचा जो हा किनारा आहे आणि निसर्गरम्य वातावरण, शिर्डीला जाणाऱ्या पालख्यासुद्धा इथे वास्तव्यास राहतात आणि इथे नेहमी म्हणजे भक्तिमय कार्यक्रम होत असतात. आणि एका वर्षी तर तीन सद्गुरू म्हणजे गजानन महाराज शेगावीचे, अक्कलकोटीचे स्वामी समर्थ महाराज, तसेच शिर्डीचे सबका मालिक असलेले साईनाथ महाराज यांच्या तीन पादुकांचा इथे संगमचा कार्यक्रम झालेला. त्रिवेणी संगम जो कधीच संपूर्ण भारतात झाला नव्हता तो इथे घडवून आणलेला आणि स्वामीजी आणि सर्वच भक्तांनी त्याचं मोठं म्हणजे एक झोपडी तयार करून तिथे तो उत्सव, तीन सद्गुरूंच्या पादुका आणलेल्या आणि त्रिवेणी संगम करून त्यावेळेला सुद्धा भजनाचा कार्यक्रम मी सुद्धा केलेला आणि त्यावेळी अभूतपूर्व अशी गर्दी झालेली. आणि आता तुम्ही बघत असाल की गेल्या वर्षी महाशिवरात्रीच्या काळात आपले समाजसेवक शिवसेनेचे प्रकाश भाऊ पाटील यांनी यांची मुलगी गौरीताई प्रकाश पाटील यांनी एक संकल्प केलेला की पुढच्या महाशिवरात्रीपर्यंत मी इथे मंदिर उभारण्याचं हातभार लावेन आणि त्यांनी पहिला स्लॅब टाकून दिलेला आहे. त्यांच्या या समाजसेवी कार्याला मी साईभक्त जगदीश पाटील तसेच महंत शिवरूपानंदजी स्वामी आणि या मंदिरातील सर्वच संजय बिडवी साहेब सर्वच यांच्याकडून भक्तांकडून त्यांना शुभेच्छांची बरसात देतोय. आणि दुसरं म्हणजे समाजसेवक पंडित भाऊ पाटील यांनी उर्वरित काम असलेलं सर्व मी माझ्या हाताने पार पाडेन आणि ते सुद्धा त्यांनी घडवून आणलेलं आहे. आणि याच्यानंतरचं जे काम आहे उर्वरित काम ते ते त्यांच्या स्वखर्चाने करणार आहेत. त्यांच्या या शुभ कार्याला, समाजसेवी कार्याला मी जगदीश पाटील मानाचा मुजरा करतोय आणि तुम्हा सर्वांच्या उपस्थितीत आज हे मंदिर उभारतंय. उद्या पुढच्या वर्षी हे मंदिर भव्य दिव्य असे असणार आहे. आज आपण भजन केलं पण जागा छोटी होती, पण तुमची उपस्थिती मोठी होती, म्हणून तुमच्या उपस्थितीला मी मानाचा मुजरा करतोय. आणि हे मंदिर कधी होतोय आणि कार्यक्रम कधी करतोय ही अशा आशा बाळगतोय आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतोय. तसेच आपले महाराष्ट्र पोलीस नेहमीच या मंदिराला भेट देत असतात आणि पालख्या आल्यानंतर येथे सुरक्षिततेचा मोठा म्हणजे एक प्रश्न निर्माण होत असतो, पण पडघा पोलीस स्टेशन आणि महाराष्ट्र पोलीस येथील सर्व हे म्हणजे अधिकारी चांगल्या प्रकारे इथे सेवा देत असतात.
अधिकारी.
स्वामीजीकडून त्यांनाही खूप खूप मी धन्यवाद देतोय आणि तुम्हा सर्वांच्या घरात सुख आणि आनंद सदैव नांदत राहो आणि खास करून तुम्हा सर्वांच्या घरात लक्ष्मीचा वास सदैव नांदत राहो हीच देवाचरणी प्रार्थना करतोय आणि शुभेच्छांची बरसात देतोय. ओम नमः शिवाय, ओम साईराम.
भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा,
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा,
गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लक्ष्मण कपाळा हो,
रुद्राक्षाच्या माळा, लाविले भस्म कपाळा हो,
गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लाविले भस्म कपाळा हो,
गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लाविले भस्म कपाळा हो.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा,
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा,
त्रिशूल डात येईन, सोन्या पाटलांना घेईन,
पायी चालत येईन, सोन्या पाटलांना घेईन,
संती स्वामींना घेऊन तुझी आरती करीन, संती स्वामींना घेऊन तुझी आरती करीन.
जय साई.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन,
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन,
येईन, सुख दुःख मी सांगेन,
पायी चालत येईन, सुख दुःख मी सांगेन.
साई बाबा सारी तुमची मी दुःख निवारेल, साई बाबा सारी तुमची ती दुःख निवारी.
ओम साई.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला.